म्हणतात ज्याच्याकडे ममत्व आहे त्याला महादेव म्हणतात. नंबर एक. नंबर दोन, जो भजनात मगन आहे त्याला महादेव म्हणतात. जो कशात मज मगन आहे? भजनात मगन आहे. काही माणसं भजनात नाहीत, भोजनातच मगन आहे. तुम्ही त्यांच्याकडे हात करू लागले, त्यांनी फक्त फराळ केलाय. एकादशीचा फराळ किती राहते मला सांगा तुम्ही. बरं, फराळ करून करून तरी मला सांगा तुम्ही एकादशीचा फराळ, ए भगर खाल्ल्याने साबुदाणा खाल्ल्याने काय होते? आमच्या एकाने कीर्तन ऐकलं, तुम्हाला काय सांगा म्हाताऱ्यानं, एकादशीचे कीर्तन ऐकलं, परत एकादशी करणं उपवासी. आणि म्हातारा घरी गेल्या गेल्या बायकोला सांगितलं, घरी म्हातारी बाई होती, अशी बायको म्हातारी झाली, या नाही म्हातारा होतं. म्हातारीला म्हणला, हे बघ मी पुढची एकादशी धरवलं म्हणला. म्हातारीला माहीत आहे, म्हातारी म्हणजे तुम्हाला होईना, ती खरी बोलली ना, तिचं काय चूक आहे. म्हातारी म्हणले तुम्हाला होईना, तिला माहीत आहे याला काय होते काय होईना, तिला सगळं माहीत आहे ना, लक्षात ठेव. तिला कळणार का लक्षात, ती रोज त्याच्या संगतीमध्ये आहे, लग्न झाल्यापासून म्हातारीच्या संगतीत आहे, लक्षात ठेव. तिला सगळं माहीत आहे याला होईना म्हणून लक्षात ठेव. तुम्हाला होईना म्हणली, तुम्ही धरू नका, तुला काय करायचं ना मर म्हणली, जाऊ दे मर म्हणली. आता मर म्हणल्यानंतर आता म्हातारी म्हणली जाऊ दे कशाला ताण घेते, ऐका ना काय ना, या पहिल्यापासून वाकडंच आहे म्हणले. बाबा बसले तिथं, माय तिथं बसली, मला संध्याकाळी घरी जायचं. काय करा धरलं एकादशला, मग काय सांगा तुम्हाला, धरली एकादशी. एकादशी धरल्यानंतर दिवसभर फराळ खाल्लं, काकडा झाल्या झाल्या खाल्लं, एक ज्ञानेश्वरी पारायण झाल्या झाल्या खाल्लं, गाथा भजन झाल्यावर एकदा खाल्लं, कथा सुरू होण्याच्या आधी खाल्लं, चार घंटे मजा लागला, कथा संपल्यावर एकदा खाल्लं, हरिपाठाला खाऊन आलं लक्षात ठेवा. आणि कीर्तनाला येताना खाल्यानंतरही भगभग झालं लक्षात ठेवा. म्हातारा ते काय सुधरत ना, ते भगर खाणं काय होत नसते, भाकर खाणं वेगळं भगर खाणं वेगळं. संध्याकाळी आलं आपलं कीर्तन संपलंय, आजचं कीर्तन मी असं व्यवस्थित चाललंय बरं काय, मी तुमचे बारा वाजिनार, आज काय ताप लागणार नाही का माझं, म्हणून निवांत चाललंय लक्षात. ते साडे अकरा पावणे बाराला म्हातारा आलं, मोठ्या पोरानं दरवाजा काढला, म्हातारा आलं, मग करा म्हणजे आलं की आपली बैठक होत्या, बैठकीमध्ये आपलं झोपी गेलं, ऐका ऐका हा झोपी गेलं, आडवा पडल्या पडल्या त्याला पोटामध्ये भगभग करू लागला, कारण ती ती कीर्तनामध्ये सगळं उभा राहिलं गेलं आपलं महाराज कसं राहिलं एवढं विना घेतलं राहते का लक्षात, गेलं ते जिरून गेलं. आणि ते जिरून गेल्यानंतर म्हातारा वरी वर आड्याला बघायला कसं करा म्हणला, जिकडी किचन आहे स्वयंपाकघर, तिकडी काही जावा शेंगदाणे खावा गुळ खावा म्हणलं तर मधामध्ये बेडरूम आहे म्हणला पोराची. आणि पोरग आत्ताच उठलंय म्हणला, झोपेतून उठून दरवाजा काढलाय. आता तर समजा दरवाजा काढणार, दरवाजा बाहेर काढील म्हणला. आता काही बोलण्यात अर्थ नाही, काही करावं म्हणलं. पलीकडं जात आहे ना, आड्याला बघाले बघाले अडीचला उठलं बघा. आणि अडीचला उठल्या उठल्या म्हणलं पोरो किती वाजले र? पोरं गरम झालं. तुम्ही काय झोपू देता माणसाला की काय करायचं? बारा वाजता आल्या, अडीचला बंद म्हणजे मला आपलं झोपू देणार, पावणे बाराला कीर्तन करून आले, लगेच आले की दोन वाजता उठले, अडीच वाजता किती वाजले म्हणायला, हो अडीच वाजले दोन. म्हातारं शांत झालं. शिवा दिल्यानं वरून शांत झालं, पण मधून भगभग गरिबी थांबलं, मधून ती मशिनरी गरम झालेली. साडेतीनला उठल्या उठल्या म्हणलं माझा काही भरोसा वाटणार आहे म्हणलं, मला उजडलं असं वाटणार आहे. शिवाजी पाटील बोलून घ्या, सगळे टाळकरी तांदळीचे सगळे माणसं बोलू आम्हाला कोणी ठेवलं का लक्षात ठेवलं. मला उजडलं असं वाटणार आहे म्हणला, काही खरं दिसणार आहे, सगळे टाळकरी बोलून घ्या. तितक्यात मोठी सून उठले, मामा उग शिवा काही होईना असं म्हणल्या म्हणल्या म्हातारं खुल्लं म्हणसाल. नांदेड जिल्ह्यामध्ये असली सून कोणाच्याच घरी नाही म्हणा. कोणाच्या घरी नाही. सोपं आहे का लक्षात ठेवा. भजनामध्ये जो मगन आहे त्याचं नाव महादेव आहे. एवढं विठ्ठल.